आता आपण गप्पा आम्ही सगळे मारत होतो की राज्यात एकूण आता जे निवडणुका चालू आहे, कुठल्या सरकारचं काय भूमिका, काय निर्णय आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघ जो जगतापांचा बालेकिल्ला राहिलेला आहे, काल भाजपचे शंकर जगताप यांना उमेदवारी घोषित केलेली आहे. महाविकास आघाडीला अद्याप उमेदवार सापडत नाही आणि मिळाला तरी तो आयात उमेदवार असेल. कसं पाहता तुम्ही?
खरं सांगायचं, सध्याचं राजकारण फार बिघडलेलं आहे, म्हणजे न विचार करण्यासारखं आहे की ज्याला खुर्ची पाहिजे तो फक्त इकडच्या पक्षात तिकडे माकडांसारख्या, म्हणजे शब्द वापरू नये पण तसं कोलांटउड्या चाललेल्या आहेत. पण तरी मला असं वाटतं जगतापांनी काम चांगलं आजपर्यंत लक्ष्मण जगतापांनी केलेलं आहे, तर त्यांचे भाऊ पण तसंच करतील अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाही. काय करतील मला
आयात उमेदवाराला या ठिकाणचा चिंचवडचा मतदार स्वीकारणार नाही, मग तो मशालीचा असो की तुतारीचा असो,
असं मला वाटतंय कमी आणि स्वीकारू पण नाही.
स्वीकारू पण.
कारण ज्याने निष्ठा नसेल त्याला कशाला निवडून द्यायचं? निष्ठेने काम करतो त्याला द्यायला काय?
एका मतासाठी लक्ष्मण भाऊ ज्या व्हेंटिलेटरवरती मुंबईला मतदानाला गेले ती निष्ठा झाली.
निष्ठा झाली, तसं पाहिजे असं आमचं वैयक्तिक मत आहे.
म्हणजे जगताप कुटुंबियांनी भाजपाप्रती फक्त निष्ठा जपलेली आहे.
निष्ठा आपलं एक काम पण केलं, लक्ष्मण जगतापांनी खूप चांगलं काम केलं. म्हणजे मला आठवतं माझ्या मिसेस गेल्यानंतर दिवाळीला, पहिल्या दिवाळीला त्यांनी माझ्याकडे फराळ वगैरे पाठवला होता. म्हणजे आता त्यांचा माझा वैयक्तिक संबंध, मी त्यांना कालही ओळखत नव्हतो, आजही ओळखत नाही, पण अशी सुद्धा माणसं जर असू शकतील, त्यांच्या फराळाने फार काही फरक पडला नाही, पण एक जी प्रवृत्ती असते की घरात काहीतरी घटना घडल्यावर जसं आपण नातेवाईकाकडे काहीतरी करतो तसं त्यांनी जे केलं ते मला बरं वाटलं. तर एकंदरीत
म्हणजे मतदार आपलं कुटुंब म्हणून त्यांनी जपलं.
येस, त्यामुळे ते बरं वाटलं जरा.